या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
प्रवीण पोटेजी, तुमचं काम संपलं नाही आहे. तुम्ही म्हणा मी अध्यक्षपदावरून गेलो, आता मला काय करायचं आहे? आता जरा आपल्याला सर्व निवडणुका जिंकायच्या आहे, त्यामुळं निवडणुकीमध्ये लक्ष टाकलं पाहिजे. पॉलिटिकल कार्यकर्त्यांनी शांत बसू नये. जो राजकीय कार्यकर्ता शांत बसला तो कधीच मोठा होऊ शकत नाही. नवनीत राणाजी बघा बरं, त्या कधी शांत राहतात का? ते आपल्याला जिथं झेंडा भेटला तर झेंडा काढल्याशिवाय राहत नाही. त्या कधीच शांत राहत नाही. ते कधी हनुमान चालिसा करतील, कधी उद्धव ठाकरेच्या घरासमोर जाऊन बसतील, कधी काँग्रेसवाल्याचा कार्यक्रम करतील. पोटे असं नाही राहत, चिंता नाही करायची. त्यामुळं पोटे तुमची जबाबदारी आहे की नवनीत राणा तुम्ही सर्व बसून आपण एक पाच लोकांची महानगरपालिकेची कोर कमिटी करू. ज्या पाच लोकांच्या कोर कमिटीनी योग्य पद्धतीने निवडणुकीचं संचालन करू. प्रत्येक नगरपालिकेची तीन लोकांची संचालन समिती करू. प्रत्येक नगरपालिकेचा तीन लोकांची संचालन समिती आपण करणार आहोत. तीन पॉलिटिकल लीडरनी बसलं पाहिजे नगरपालिकेला घेऊन. जिल्हा परिषदेच्या निवडणूक करता पाच पॉलिटिकल नेत्यांनी जिल्हा परिषदचं आकलन तयार केलं पाहिजे. महानगरपालिका लढायची असेल तर पाच नेत्यांनी बसून संपूर्ण पॉलिटिकल आकलन केलं पाहिजे. आपण राजकीय कार्यकर्ते आहोत. जो जीता वो सिकंदर, बाकी सब म्हणून जीता वो सिकंदर आहे. आणि मग जिंकण्याची तयारी सुरुवात करायची आहे. दोन हजार चोवीस नेत्यांचं वर्ष होतं, दोन हजार पंचवीस कार्यकर्त्याचं वर्ष आहे. मी आधीच सांगितलं होतं. आणि तुम्ही हे चिंता करू नका, काही एकही तिकीट नितीन धांडेच्या हाती नाही आहे, एकही तिकीट रविराज देशमुखच्या हाती नाही आहे, एकही तिकीट भिलावेकरच्या हाती नाही आणि एकही तिकीट माझ्या हाती नाही. तिकीट मेरिटवर मिळणार आहे. जो गावात बूथवर प्रभागात जो कार्यकर्ता ज्या नेत्याचं नाव घेईन त्याला आम्ही तिकीट देणार आहोत. कोणी म्हणाल की मी बाबा आता नितीन धांडे झाले, भाऊ भाऊ नितीन त्यासोबत राहणार एकाला तिकीट नाही मिळणार आहे, ना रविराज त्यासोबत मिळणार आहे, ना बिलावेकर तुझ्यासोबत मिळणार. कशाला अशी चिंता करता? नवनीत नवनीत राणाजी देऊन द्या मला एक तिकीट, नाही होणार असं. बावनकुळे द्या मला तिकीट, नाही होणार असं. कुणाच्या ते तिकीट नाही आहे. राज्याचा पार्लमेंटरी बोर्ड आहे, राज्याचा पार्लमेंटरी बोर्ड आहे. त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये जे आपल्या सर्वेक्षणामध्ये जो कार्यकर्ता हा एक्कावन्न टक्के दिसेल, जो कार्यकर्ता जी कार्यकर्ती एक्कावन्न टक्के मतावर दिसेल त्या कार्यकर्त्याला बावनकुळेकडे, नवनीत राणाजीकडे कोणाकडे जायची गरज नाही. घर बसल्या तिकीट मिळणार आहे. काही काळजी करू नका. तुमचं मूल्यमापन तुमच्या वार्डात होणार आहे. तुमचं मूल्यमापन तुमच्या वार्डात होणार आहे.
आणि तुम्हाला एक सांगतो, मूल्यमापन करताना सर्वात महत्त्वाचं काय, तर भारतीय जनता पार्टीने दिलेल्या संघटनेचे कामं ज्या कार्यकर्त्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी योग्य पद्धतीने केले असेल ते सर्वात मोठं मॅरिट आहे, पॅरामीटर आहे, सर्वात मोठं पॅरामीटर आहे. मी आज राज्याचा महसूल मंत्री काय, कारण माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि देशाच्या नेत्यांनी ठरवलं की चंद्रशेखर बावनकुळेंनी किमान चार गोष्टी केल्या, मग राज्याचा महसूल मंत्री केला पक्षाने. आणि म्हणून आजपासनं तुम्ही कोणाच्याही मागं फिरू नका. आपापल्या वार्डामध्ये जा, आपापल्या प्रभागात जा, जनतेशी भेटा. जनतेसाठी जेव्हा आम्ही जाऊ, एका एका प्रभागात सर्वे करू, त्या सर्वेमधनं आलं पाहिजे यांना तिकीट द्या. मग त्याची तिकीट कोणी कापू शकत नाही, कोणीच कापू शकत नाही, मी कापू शकणार नाही. यावेळी सर्व तिकीट मेरिटवर मिळणार आहे आणि जो जिता त्यालाच तिकीट मिळणार आहे. एक्कावन्न टक्के मतदाराला तिकीट मिळणार आहे. आणि यावेळी आम्ही कुठलीही रिस्क घेणार नाही. कोणी किती प्रेशर टाकलं, किती मोठ्या नेत्यांनी, म्हणजे प्रवीण तायडेनं म्हटलं भाऊ याचं जमून द्या, नाही जमत. अरुण अडस अरुण आपला प्रताप अडसरने म्हटलं भाऊ जमून द्या, नाही जमत. बावनकुळेला म्हटलं, देवेंद्रजीला मी म्हटलं बावनकुळे माझ्या जवळचा आहे तो, नाही देणार देवेंद्रजी. खरं तर कॅन्डिडेटवर निवडणूक आहे, पक्षासोबत आणि कॅन्डिडेट लागणार आहे. आणि त्यामुळं आजपासून तुम्ही जाताना रविराज देशमुखांचं, भिलावेकरचं आणि धांडेचं पदग्रहण करताना येणाऱ्या काळामध्ये प्रचंड संघटनेचं काम महिना दीड महिना करा आणि आपला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, आपला महानगरपालिकेचा महापौर खऱ्या अर्थाने महायुतीचा आपण लढणार आहोत. महायुतीमध्ये माननीय एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा ठरवतील, आपले पक्ष ठरवतील, पण तुम्ही सर्व लोकांनी आपापल्या कामात लागा. आणि एक्कावन्न टक्केची लढाई आहे, तुम्ही लिहून घ्या, एक मताची लढाई आहे. एक मताने नगरसेवक पराभूत होईल, एक मताने जिल्हा परिषद जाईल, एक मताने पंचायत समिती जाईल. उद्या तुम्हाला वाटेल मी एक मत जर मिळवलं असतं तर माझा पराभव झाला नसता. निवडणूक एक मताची आहे, निवडणूक एक्कावन्न टक्केची आहे. आणि त्यामुळं सर्वांनी विचार करून जा की एक टक्का आणि एक्कावन्न टक्के, एक मत आणि एक्कावन्न टक्के, म्हणजे एक मत माझ्यापासून नाराज झाला तर मी एक्कावन्न टक्केची लढाई हरल्याशिवाय राहणार नाही. कारण पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या विरुद्ध सर्व शक्ती एक होणार आहे, पुन्हा एक होणार आहे. आणि म्हणून यातपासून इथनं जा आणि महायुतीला प्रचंड मदत करा.